नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री हालसिद्धनाथ साखर कारखान्याच्या बॅगॅस बॉयलरला आग, 5 कोटीचे नुकसान. निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे बग्यास आग लागून 5 कोटीहून अधिक रुपयाचे नुकसान झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. निपाणी, संकेश्वर, चिक्कोडी, कागल, हुक्केरी, हमिंदवाडा कारखान्याचे अग्निशामक दलाचे 9 बंबांनी 2 तासात अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. यामध्ये बगॅस क्वार्टरसह बॉयलरचे मोठे नुकसान झाले आहे. बगॅस बॉयलरजवळील आग क्वार्टरला लागल्याने ही घटना घडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. याबाबत माहिती अशी की, येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या बगॅस बॉयलरजवळ अचानक आग लागून ही आग बगॅस क्वार्टरला लागल्याने या क्वार्टरचं रबरी बेल्ट आगीत भस्म झाल्याने आग मोठ्याने भडकली. आगीची घटना समजताच निपाणी, संकेश्वर, चिकोडी येथील अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आले. मात्र आग आटोक्यात येत नसल्याने चिक्कोडी, कागल, हमिंदवाडा या कारखान्याच्या अग्निशमक दलास पाचारण करण्यात आले. सायंकाळी 4 वाजता लागलेली आग सायंकाळी 6 वाजता आटोक्यात आली. विविध ठिकाणीचे 9 अग्निशमक दलाले 40 ते 50 कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. अचानक लागलेल्या आगीने रुद्ररूप धारण केलेल्या धुराचे मोठे लोळ परिसरात निर्माण झाले होते. कारखाना परिसरात मोठ्या मोठ्या आगीचे लोळ दिसून येत होते. त्यामुळे परिसरातील अनेक नागरिकांनी कारखान्याकडे धाव घेतली. आगीची घटना घडताच कारखान्याचे chairman MP Patil, vice chairman Pawan Patil, संचालक प्रकाश शिंदे, रावसाहेब फराळे, रमेश पाटील, कार्यकारी संचालक आप्पासाहेब शिरगावे यांच्यासह कारखान्याचे पदाधिकारी, कर्मचारी वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून आग नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीची घटना मोठी असल्याने जिल्हा अग्निशमक दलाचे प्रमुख शशीधर निलगारे यांनी घटनास्थळी भेट देऊन आगीची माहिती घेतली. सध्या कारखान्याचे आधुनिकीकरण झाले असून यावर्षी ही आग आटोक्यात आणण्यासाठी चिकोडीचे अग्निशमक दलाचे अनुराग BL, TB Parit, MS Nadaf, KR Malgi, VV Kamble, AB Argi, VL Nikam, त्याचबरोबर संकेश्वर अग्निशमक दलाचे काशीनाथ धुलदाळ, LL Rathod, HI Desai, BL Budh, तसेच निपाणी अग्निशमक दलाचे YB Kaujalgi, UM Pathan, Jagdish Kamble, DL Kore, Vijay Nirmale, Lakkappa Bhajantri, Jagdish Kamte या सर्व अग्निशमक दलाचे आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे आग आटोक्यात आणली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.